दिवाळी म्हटलं ना की प्रत्येकाच्या घरात वेगवेगळे फराळ, वेगवेगळ्या मिठाया बनवायला सुरुवात होते. तर या दिवाळीत अशी झटपट होणारी आणि अगदी कमी साहित्यात बनणारी ही मार्केटसारखी कोकोनट बर्फी नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी अगदी सोपी आहे. एका कढाईमध्ये एक मोठी वाटी साखर, त्यानंतर त्याच्यात अर्धी वाटी पाणी टाकून एक पाक बनवून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये किसलेलं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये दूध पावडर घालून तीही व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर मिश्रण घट्टसर झालं की त्याच्यामध्ये तूप घालून गॅस बंद करून घ्या. आता मिश्रण दोन पार्टमध्ये डिवाइड करून घ्या आणि एका पार्टमध्ये रोज पिंक कलर घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर दोनही मिश्रणाचं एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये लेअरिंग करून घ्या. वरतून ड्रायफ्रूटने गार्निश करा आणि सेट झाल्यानंतर बर्फी कट करून घ्या. तर तयार आहे आपली झटपट अशी अगदी मार्केटसारखी नारळाची बर्फी. या दिवाळीत ट्राय करा आणि अशाच दिवाळी स्पेशल रेसिपीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.